एक नंबर. दोन विकेटी, दोन विकेटी घेतल्या. बोल, दोन विकेटी घेतल्या. एक भाई जिंकवली मॅच.
रोहित शर्मा.
रोहित शर्मा बा आपला बादशाह.
हे मला तर हे पहिला बॉल आउट झाला.
भाई मी पण पाहिलं दुसऱ्या बॉल.
अरे तेरे को क्या चाहिए जाडी गांड.
तर गुड आफ्टरनून गाईज. आता आम्ही डायरेक्ट गाडीवरच ब्लॉग करतोय, कारण की आता आम्ही चाललोय क्रिकेट खेळायला टर्फला. दक्षने आपले काय टर्फ बुक केलाय दक्षने आपल्यासाठी.
टर्फ बुक केला, टर्फ.
त्याचे मित्र मित्र आहेत, फक्त
मी नाही केलं, माझ्या
सगळे मित्र
सगळे
मित्रांनीच केलं.
परिवार.
मित्र आहेत त्याचे.
मागे सुद्धा गेलेलो होतो, पण त्या दिवशी रोहन नव्हता.
पण मी नव्हतो भाई, मी कुठं होतो टर्फ मध्ये, तुम्हीच गेलते, मी करण त्यांच्याकडे होतो.
हा. करणला पण घेऊन यायचं ना. तो करणने पोटाने मारला असता.
तो ना आला.
मागे आठवण काढत होतो, आठवण काढत होतो.
आता टर्फ कुठे आहे रे तो? चिकन घर ना, तो टर्फ चिकन घरला.
चिकन घरला.
आता आम्ही तिकडेच चाललोय, मंगेश वर्ल्ड आहे तिकडे, त्या समोरच वाटतं.
मंगेशी वर्ल्ड, मंगेशी वर्ल्डच्या इथं.
आता डायरेक्ट आपण जाऊ.
आता डायरेक्ट टर्फलाच तुम्हाला दाखवतो पुढे मॅची बिची. आणि आता काय आता टर्फला पोचलोय आपण इकडे. इथे बघू शकता दोन दोन आहेत, इथे एक आहे आणि इकडे एक आहे. आपल्या ह्या साईडचा आहे, हा बुक केला आपण. हे भाई हा इथे एक दोन दोन आहेत रे टर्फ, भारी आहे. ह्यो आहे आपला, ह्योच आहे. इथं दुसरा आहे तो. मजा येईल, मजा येईल. अरे शेड आहे भाई, मला वाटलं भिजू भिजू, शेड आहे वरती. हा चला आतमध्ये चला बाहेर चल. इथं मॅच चालू आहे पोरांची. बॉल टाक ना मला एक बॉल टाक ना मला, बॉल टाक ना तू.
हा, अरे घे ना बॅट आणि घे ना.
असं होतं. ते टाकशील का?
हे बघ टाकते रे. अरे इथे ठेवा ना चपली बिपली मध्ये, भेंडी चिपली.
ठीक आहे. <laughs>
एक काम कर, टोपी दे इकडं, टोपी मध्ये ठेव फोन मी आलो.
हो हो हो, मारला चांगला. मला एक थांब ना, थांब ना. मग भेटेल का मला?
टाकू दे ना, त्याला टाकू दे ना.
आवरटासारखे सगळे खेळतात.
अरे मग
त्या आईला ते.
दे.
शिट.
शिट्ट यार, शिट्ट बाहेर. थांब ना, मारतो भाई. एक बॉल आहे आता. हे पण 4 ओव्हरचीच आहे ना रे? 3 ओव्हर. मार भेंडे, जिंकू आपण. एक नंबर. एक सिक्स मारला यांनी भावाने आपल्या. एक नंबर. 1-7 आल्या. एक नंबर. पहिलाच बॉल टेकवला, दुसरा बॉल पण. बस बस. किती ह्या आपला हे नो होता ना रे? हा ठीक आहे. 1-9. मस्त आलेत रे ना आपल्याला. एक नंबर. धावा धावा, आरामात केला. एक नंबर. <laughs> हा ह्यो पण होणार रे. मग रन जास्त झाले आता. एक नंबर. सिक्स ना रे? चौका का सहा ना? फ्लॅट गेले एकदम. दक्ष, सिक्स आहे का? एक नंबर. <laughs> 4 रन. 4 ना या. एक नंबर रे, <laughs> चांगले रन आलेत. मार मार भेंडी, 100 मार.
पहिले 22 झाले.
पहिल्या ओव्हरला 22 आलेत भाई. मार. ह्यो पण होणार आहे भाई साहेब. बॉलरची आवडाईट झाल्या का भाई? नाही जाऊ. मार भेंडे. अरे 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 अरे, सिक्स. एक नंबर. बॅट्समन खत्री आहे. बॅट्समनचं नाव काय रे त्या? ईशान खत्री ठोकतोय.
दुसरी ओव्हर सुरू झाली इकडे. आता बघूया ओव्हरला किती येतात भाई, मजा येईल. हो ना. नो बॉल, नो बॉल आणि नो बॉल इथं सिक्स मारलाय. एक नंबर. ए दक्ष, ए दक्ष, सिक्स दाखव ना.
एक बॉल 42.
काय अंपायर आहे आपला. No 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 ball.
44, दोन बॉल 44.
दोन्हीच्या दोन्ही नो मारला. हे अजून एक, एक नंबर. दोनच्या दोन नो टाकलाय बॉलरने. बॉलरला घेतले ठोकत तिथं त्यांच्या टीम वाले. मार, एक नंबर. विषय गेला ठोक आता मजबूत.
3 बॉल 48.
नो. अरे या नाही चालतं, चल अजून नो टाकल तो. तो टाकेल बा, अजून नो टाकेल दोन तीन.
45.
भाई आता नो आणि नो बॉल सिक्स मारला. एक नंबर. ठोका ठोक चालले इथं. बॉलर बघा तुम्ही, तोंड बघा बॉलरचा.
मुझे अपने घर जाना है, <laughs> मुझे घर जाना है.
बॉलर माकड छाप. एक बॉल आहे, बॉल ए, बॉल आहे रे, बॉल आहे, बॉल आहे, जाऊ दे ना, बॉल आहे.
लाईव्ह
मॅच खत्री होला का ही बाबा. अंपायर इथं आपला अंपायरिंग करतोय इकडं, घाणेरडा अंपायर आहे. एक नंबर ब्रो. आणि इथं अजून एक ठोकला छक्का. भाई 100 ठोक आता.
मैं देखा. अरे सुन ना.
काय आला मलाच नाही माहिती.
ये भगवान क्या जुल्म है। ये भगवान क्या जुल्म है।
अरे मी काय करू आता?
एक नंबर शेर.
फील्डिंग आहे, फील्डिंग आहे.
शेर शेर.
एल्विश यादव.
एल्विश यादव. टोका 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 टोका. बादशाह 6च्या 6. बादशाह पुढे जाऊन मार. अथर्व.
त्याची थ्रो कशी आहे?
तो बादशाह मारतोय. चला मार. ते पडला पडला बाई. कत्री एक नंबर. किती पाहिजे रे भाई आपल्याला?
किती? 34, 38,
38.
39 पाहिजे.
जो बादशाह आहे रे भाई आपला बॅट्समन. दक्ष शेर.
श्रीमान लेजंड
आईच्या गावात तिथून टर्फच बनवत आहेत ना वाटतं तिकडे.
टर्फच आहे.
हा भाई, इथं लाईनीत टर्फ आहेत अख्खे. इथं काय झालंय, अंगठायला लागला वाटतं. काय आला भाई? यॉर्कर आला का?
माझ्या इथं सगळे हेच राहतात.
भाई, जिंकवली मॅच.
रोहित शर्मा.
रोहित शर्मा बा आपला बादशाह.
हे मला ते पहिला
भाई, मी पण पहिला दुसऱ्या बॉलला गेलो भाई.
तू पण पहिलेच तुला स्ट्राईक नको होती, मला दिली आणि आउट झाला मला.
हा, नको. आणि तू हिरो.
तुम्हाला खेळायला दिलं, तुम्ही खेळत नाही.
खेला काय पण खेला.
एक काम कर, बॉलिंगच घ्यायची. काय घ्यायची? बॉलिंग घ्यायची. Bowling.
Bowling, bowling.
Bowling, bowling, bowling. Batting आहे त्यांच्या ताब्यामध्ये त्यांना. चला आता आता बॉलिंग.
ट्रायपॉड नाही ना, ट्रायपॉड पाहिजे.
हे मी नाही टाकत पहिली ओव्हर भाई. पहिली ओव्हर दा कोणला द्या? याला दे ना, याला याला. ह्यो चांगला टाकतो.
जाळी जाळी वेळी लटवायचा ना.
बादशाह दक्ष, एक नंबर. कोण टाकतं रे भाई? कोण टाकतं? मी टाकू? हे बाबा भाई, हिरो चालू.
व्हिडिओ काढतो आता हिरो. पाय बघ, पाय बघ, फक्त पाय बघ.
सिक्स गेला, सिक्स सिक्सर. बॉल बघा बघा, बॉलिंग फेकली. चाललाय हा बघा, इकडे चाललाय पण. सिक्सर गेला आणि सिक्सर बघा कसा गेला. हे बंद करू का जरा? सर परत सिक्स गेला, सिक्सर सिक्सर कसा गेला सिक्सर.
अच्छा, ठीक है.
काय नाही.
अभी मजा आएगा ना भिड़ो. एक नंबर, दोन विकेटी घेतल्या. बोल, दोन विकेटी घेतल्या. 22 रन खाल्ल्या आणि दोन विकेटी घेतल्या.
शेर आ गया, शेर बॉलिंग करने.
अरे तेरे को क्या चाहिए जाड़ी गांड.
हीरो.
के पीछे बॉल है, तू आगे देख रहा है. सनी डांसर.
Sunny dancer
hero रे, डेंजर आहे तो. अय काय करतोय?
इसी तरीके से आपने भाई खेलते हुए, ए मैं कमेंट्री करते भाई.
आई काय लक्ष दे. हा अय बॉल बॉल कडे लक्ष दे बस.
दोनों में कुछ तो चालू है, अदली बदली चालू है. बैट एक्सचेंज किया है, MS Dhoni strike पे. <laughs>
किती पाहिजेत मला तसं सांग.
किती आता किती केले मी?
18 झाले.
60चा टार्गेट होता. मग
मग आता दोन 42.
कॅल्क्युलेट करून सांग मला.
42.
42. हिरो तू नीट दिले आणि तुला हे कॅल्क्युलेशन येत नाही.
तुझ्या भरोसा नाही माझा. 42 42. तो इसी तरीके से कोलंबिया से आए अपने भाई, I think so.
He hero कोणाचा फोन आलाय?
हे गाणं असतं डीजेचं काम.
अच्छा डीजे वाला आहे का?
हे बघ,
हे चौका मस्त
अरे तिथे बॉलच दिसत.
आले. चल 29 झाले. 29 नाही मस्त.
6 बघ परत. 19 20 21 22 23
हे थांब 18 आणि
28 28 29 30 31 32 33 34 35 झालेत. 35 झालेत 35.
35 झाले रे. ए मोज बाबा नीट.
ए 35 रन आहेत हा, 35. हा 35 35.
35 35 काय बदल 35 बोला.
काय तुमचे काय पण टाकतात माझ्या फ्रेंड लिस्ट मधल्या मुली. काय आहे पप्पी बिप्पी.
हे तू थांब ब्लॉग मध्ये नको बोलू. हिरो ए नो. हा चल आला फॉर्म आला फॉर्म आला.
हे आर्यन कुठे गेलाय असा?
ए अजून 7 रन.
आर्यन कुठे गेलाय असा?
35 आणि 7. ए 42 झाले ना? 42. नो परत ए रे. ए नो ए रे.
किती झालेत?
मी तर नो बोलतोय तू.
किती झालेत? 6 नऊचा 6 होता तो.
43 ना?
6 मारला नाही, 43. हा 40 मारला.
ए 43 ना? 43 ना?
44 झाले.
44 ठीक आहे.
हे आर्यन कुठे गेला असा तुला?
काय माहिती बाबा.
तिकडे नाही जातो रे. मारलाय चल मस्त चौका. कशी दिसते ही?
गावी तू काय बघ.
कुठे गेला म्हणजे?
गावी गावी जाऊया.
कोणत्या गावी?
तो एक प्लेअर येणार आहे फुटबॉल.
कोणत्या गावी? गावी गावी.
हे मी काय बोलतो, बॅट द्यायला जास्त टाइमपास होतोय का?
5:30 वाजले रे. अजून एक तास वाढवायला पाहिजे. काय बोलतो?
शिट ब्लॉग मध्ये घ्यायला पाहिजे का?
कोण आहे? कोण आहे रे?
नो मारून रन घे ना. बॉल इकडं आलाय हिरो.
हा नो बॉल आहे.
ए, असं नको घेऊ ब्लॉग मध्ये. होय, चल मारा, चला. होय, किती झाले रे बाबा? किती झाले? बादशाह रे. 53. ए, 55 रे.
बार्बेक्यू का क्या करने का? हाँ, बार्बेक्यू.
ए भाई, हा हिरो आहे.
चांगला चांगला अंपायर भाई.
ए, 55 आहे बाबा. 5 रन बाकी आहेत जिंकायला.
बार्बेक्यू.
या 48 का बोलतोय?
बार्बेक्यू का क्या है?
बोल ना, तू बुक कर कधी पण, लगेच येईल ना.
कधी पण काय?
पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यात. हा महिना IPL final होऊ दे ना, मग जाऊ.
मेहनत करेन. किती तारखेला फायनल आहे?
3 तारखेला ना.
रिझल्टच्या आधी?
हा, रिझल्टच्या आधी ना तर हिरो.
काय, रिझल्टच्या नंतर पण जाऊ शकतो काय?
काय नाही.
हप्ता BSc कर, मी तर बोलतो.
हा, ती यश चव्हाण नको बनायला.
BSc करून परत नीट, BSc नाही करणार, फक्त नीट.
ते दोघं पण.
नाही, राजू भाई आ चुके. सिक्स शेर एडिटिंग बिडिटिंग.
ए, मार चल. थोडीफार येते, एवढी नाही.
मी येईल ना ब्लॉगमध्ये?
हा.
सांगा का घ्यायला 100 रुपये.
नो नो ए.
घेऊ आहे ना.
तर काय, आता इथं आपलं झालंय खेळून टर्फमध्ये. एवढं सगळे मॅच एवढं भारी झालेत ना, आम्ही एवढं सगळे चांगले खेळलोय. नाही, पण यांनी खरी बॅटिंग चांगली येईल का ईशान?
टाकले आणि तुझी एक.
बाई.
टाकलीच नाही आज. ते यांनीच टाकले, यांनी भारी बॉलिंग.
पण किती भारी टाकली ना, व्लॉग मध्ये समजून घे आता.
ठीक आहे, 30 रन, 30 रन मारले, ठीक आहे, जाऊ दे. पुढच्या वेळेस जास्त कमी मारू, कमी मारू.
ते पण आपण जास्त मॅच जिंकलो त्यांच्यापेक्षा. पाच झाले ना, तीन आपण जिंकलो, तीन आपण जिंकलो. हा.
आपण नंतरच्या मॅच लाईट घेतल्या.
हा मग.
तुला बॅटिंगला पाठवलं, तिथंच आपण जिंकलो मॅच. यार, खेळलं, तुला बोललो.
मॅच एवढी भारी झाली की बोलूच नका.
खेळला का नाही?
सिंगल डबल मला
म्हणून याला पाठवलेला मी, तो मारतोय, तू सिंगल खेळ.
नाही होत सोपं, प्रत्येक मॅचला खेळतो हा ईशान.
खेळला ना मग तू सिक्स.
शिकशील.
हा हा हा.
पहिलाच मार नाही करायचा, पहिला बॉल मग आउट होतो.
हा हा बादशाह.
तो पण आला ना, पहिला बॉल आउट.
हा, सगळं आहे बाई रेकॉर्डिंग मध्ये.
रेकॉर्डिंग झाले आज.
चलो चलो, एक नंबर.
चलो बाय.
चल, हा चल, बाय बाय. आता आपण पण निघू भेंडे. तर काय, आता आपण समोसा खातोय. तिथे टर्फला गेलो तर भूक लागलेली, नंतर खेळून बिळून झाल्यावर धावून धावून अशी भूक लागलेली. तर आता मस्त समोसा खायला आलोय आणि वातावरण मस्त पावसाचं झालंय बघा तिकडे. काय आता टर्फवर निघालो, तिथे नाश्ता केला आणि इथे पुढं आलो राऊंड मारत. तिथं भाई डायरेक्ट पाणीच जमलंय पावसाचा. आम्ही तेच बघायला आलोय. इथं आखी पब्लिक बस आली आहे इकडे, फुल गर्दी आहे चारी साईडला.
तेच फोटोशूटला चाललंय.
हो मग.
नदीला, नदी भरली आता भरपूर.
अरे पण भाई, तो पाणी पण आहे किती डेंजरस आहे. बाबा बाबा बाबा, पडलो तर भाई. गर्दी गर्दी तर फुलच आहे हा का इकडे.
डायरेक्ट गाडीमध्ये डायरेक्ट दुर्गाडी.
हा. कत्री.
तिकडे ना आधी इथंच होईल आपला.
इथे हिरो आपला. हे भाई, इकडे सोड, दगडी आहेत खाली आणि दगड. हे भाई, सगळे पाणी बघायलाच आले ना काय, पाणी किती चाललंय ते.
आणि म्हणजे पाणी वाढलंय ते बघा.
खतरनाक आहे, मूड झालंय वातावरण.
करून पाहिजे.
करण पाहिजे होता, करणला डायरेक्ट पाण्यात.
तिकडून येतोय पाणी.
आता पाणी भरपूर वाढ.
ती भाई, ती इथे तिकडे एवढे फोर्स नाही, इथे जास्त फोर्स आहे का?
अरे, तोच पाणी इकडे येतोय.
तोच पाणी येतोय, फक्त इथे दगड आहे म्हणून असं वाटतं फोर्स.
इथे दगड आहेत ना.
तिथे दगड आहेत म्हणून, हा बरोबर. डेंजर. तू उडी मारायची का?
नको, उडी मारली का गेला तो गेला.
उडी मारली ना इथं खाली दगड, आधीच मरणार आहे इथं दगडांमध्येच मरणार.
हा. हे दगड काय भाई, पाणी वरती आलाय, पागल आहे का?
पण वरती दगडच आहेत ते सगळे.
दगडी आहेत.
चॉकलेटचा पाणी घे ना.
भाई, चॉकलेट पाणी आहे, चॉकलेट पाणी. चहा चहा आहे, चहा आहे, चहा आहे.